मी आज या सांगोला तालुक्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना घेऊन ज्या 2024-25 ह्या काळातल्या विद्यार्थ्यांचे जे शिष्यवृत्ती थकीत आहेत ती आज 3000 कोटीपेक्षा जास्त शिष्यवृत्ती थकीत आहे आणि ही थकीत शिष्यवृत्ती मिळावी यासाठी आम्ही अर्थमंत्र्यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केलेत, सरकारला वेळोवेळी पत्रव्यवहार केलेत आणि याच्यामधून एक लढा विद्यार्थ्यांचा हा तळागाळातून उठला पाहिजे यासाठी आम्ही तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यापासून राज्यापर्यंत प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी ह्या सरकारी अधिकाऱ्यांना निवेदन देतोय की आमची जी शिष्यवृत्ती थकीत आहे ती आम्हाला लवकरात लवकर द्यावी. ही शिष्यवृत्ती आम्ही कशासाठी वापरणार? ही शिष्यवृत्ती ही विद्यार्थी त्याच्या आर्थिक सहाय्यतासाठी म्हणून सरकार देत असतं आणि त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार बघता हा एवढा मोठा भ्रष्टाचार विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये विष काढवण्याचा प्रयत्न निश्चितच काही लोकांच्या माध्यमातून होतो आणि तो भ्रष्टाचार लवकरात लवकर बाहेर पडून ह्या विद्यार्थ्यांची जी 3000 कोटीच्या आसपास जी जी शिष्यवृत्ती आहे ती लवकरात लवकर मिळावी यासाठी हे निवेदन आम्ही देतो. आज आम्ही मराठवाडा दौऱ्याला सुरुवात केली. इथून पुढं आम्ही मराठवाड्यातील जे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, तरुणांचे, आज युवकांचे प्रश्न आहेत, रोजगाराबद्दल बरेच प्रश्न आहेत, ह्या सगळ्या समस्यांच्याबद्दल आम्ही प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना भेटणार, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणार आणि निश्चितच ह्या शेतकरी चळवळीच्या सोबतच विद्यार्थ्यांची आणि तरुणांची चळवळसुद्धा आम्ही बळकट करण्यासाठी ह्या दौऱ्याचं नियोजन केलं आहे आणि निश्चितच लवकरात लवकर हे विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीचे पैसे जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. वेळप्रसंगी आम्हाला रस्त्यावरची लढाई लढायला लागली तर निश्चित चालेल. जसं जसं आज आपण बघितलं तर राजू शेट्टी म्हणलं तर निश्चितच शेतकरी संघटनेच्या माध्यमातून, शेतकरी चळवळीच्या माध्यमातून रस्त्यावरची लढाई ही काय आम्हाला नवीन नाही आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी जर रस्त्यावरची लढाई लढायची असेल तर त्यासाठी आम्ही तयार आहे, हेही आम्हाला या ठिकाणी आज सांगायचं आहे.
शासनानं जर नाही दखल घेतली तर कशा स्वरूपाचं आंदोलन असेल पुढील काळात?
निश्चित शासनाला ही दखल घ्यावीच लागेल, कारण की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या 2 वर्षाची जी शिष्यवृत्ती थकीत होती ती पाठपुरावा करून आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून ती दिली. आज ही एवढी मोठी रक्कम होण्यामागचं कारण काय, तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचं त्यांनी मान्य केलं आहे. तो भ्रष्टाचार लवकरात लवकर त्यांनी पुढं आणावा आणि विद्यार्थ्यांचे थकीत पैसे द्यावेत. जर असं होत नसेल तर मात्र आम्ही स्वाभिमानी स्टाईलने त्यांना आमचा पंगा दाखवू.